विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. पॅरिस येथे जे काही ऑलिम्पिकच्या खेळामध्ये जे खेळाडू जसं उत्साहानं खेळ खेळायलेत, अगदी तसंच तुम्ही सुद्धा सगळेजण 5वी स्कॉलरशिपचं तुमचं 2025चं नवनीतचं पुस्तक उघडा आणि पहा स्वाध्याय 13.1, त्याच्यातला पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे? अचूक म्हणजेच काय रे, चूक नसलेलं. नंबर 1, 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे. विभाजक कशाला म्हणते ते सांगतो. ज्या भागाकारामध्ये बाकी शून्य असते त्या भागाकारामध्ये भाजक, तिकडे जे असते ते भाजक, त्या भाजकाला विभाजक म्हणतात, भाज्याला विभाज्य म्हणतात, वर भागाकारला भागाकारच म्हणतात. तर आता काय म्हणले, 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे, पहिला पर्याय. मग 15चा सगळ्यात लहान विभाजक तर 3 नाही आहे, 15ला 1 न भाग जातो, पुन्हा 3 म्हणजे 3 पेक्षा लहान 1 आहे, म्हणून पहिलं विधान चुकीचं आहे. दुसरं, 18च्या सर्व विभाजकांपैकी फक्त 3च विभाजक समसंख्या आहेत. 18चे एवढे विभाजक आहेत आणि 3च समसंख्या. समसंख्या म्हणजे काय, 2 न भाग जाणारा. हे समसंख्या आहे, हे समसंख्या, हे समसंख्या, बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2. तरी सुद्धा आपण पुढचं तिसरा पर्याय वाचूया. कोणत्याही मूळ संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात, चुकलं. मूळ संख्या आली राहिली की त्याला फक्त आणि फक्त 2च विभाजक असतात, एक तर 1 आणि दुसरं तीच संख्या. चौथं, विभाजकांची संख्या मर्यादित नसते. अरे मर्यादित नसते म्हणजे मर्यादितच असते, मारुतीच्या शिफ्टीसारखं काय किती बी लांब वाढते का विभाजक, चुकलं. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2. पहा बरं बालमित्रांनो, दुसरा प्रश्न, 355 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता? मग 355चा सर्वात मोठा विभाजक 355च, कारण कोणत्याही संख्येचा सगळ्यात लहान विभाजक हा असतो 1 आणि सगळ्यात मोठा असतो तीच संख्या, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4. बालमित्रांनो बघा तुमच्या पुस्तकात तिसरा प्रश्न, एक संख्या 30हून लहान आहे, 30 पेक्षा लहान आहे बरं का एक संख्या, आणि 5च्या पटीत आहे, म्हणजे 5 1 5, 5 10, 5 3 15, 5 24 असं 5च्या पटीत, तिचे एकूण 3 अवयव आहेत, तर ती संख्या कोणती? आता ही संख्या एवढ्या आहेत, 4 पैकी कोणत्या आहेत? मग 5च्या पटीत, मग आता आणि 3च अवयव, मग आता मला सांगा ही तर 10 5च्या पटीतच आहे, म्हणजे हिचे अवयव काय, 1 आहे, 2 आहे, 5 आहे आणि 10 आहे, म्हणजे हे तर 3 पेक्षा जास्त झाले. मग 3 कोणते कोणते आहेत? 1 आहे, 5 आणि 25. हे एकमेव पर्याय 4 असा आहे की ज्याचे अवयव किती आहेत? 3. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती रे? 4. 30 पेक्षा लहान आहे का? 25 30 पेक्षा लहान आहे. 5च्या पटीत आहे का? 5 5 25 आहे. आणि 3 अवयव आहेत का? 3 अवयव. कळालं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न.
बघा बरं बालमित्रांनो, चौथा प्रश्न, 30 या संख्येचे सर्व विभाजक. आता 30चे सर्व विभाजक काढून घ्यायचे पहिल्यांदा. आता हे एकच मुलगा बोलायला बरं का रे शिकवताना, प्लीज बोलू नको हां, तुझ्यामुळं सगळ्यांना समजणार नाही. 30 या संख्येचे सर्व विभाजक, मग 30चे विभाजक पहिल्यांदा लिहायचं, 30चं 1 आणि शेवटचं लिहायचं 30. नंतर 2, 2ला किती गुणल्यावर 30 येते 15. नंतर 3, 3ला किती गुणल्यावर 30 येते 10. 5ला किती गुणल्यावर 6. हे झाले 30चे सगळे विभाजक. सगळे विभाजक किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8. गाणं म्हणू नका, 8 <laughs> 8 झाले. आता पुन्हा काय म्हणले, 30 या संख्येचे सर्व विभाजक व मूळ संख्या असणारे विभाजक यांच्यातील फरक, हे सगळेजण मिळून 8 आहेत आणि मूळ संख्या आहे 1 2 3. मग 8 मधून 3 गेले, उरले किती? 5. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2. पहा बरं आता पुढचा प्रश्न. अरे हा तर प्रश्न अत्यंत सोपा आला. 50 या संख्येचे सर्व विभाजक कोणते आहेत? तुम्हाला काढा म्हणलं नाही, कोणते आहेत विचारले. मग आता जर कोणते आहेत असं जर विचारलं रे तर मग काय, 50चे विभाजक, 50चे विभाजक 1 2 5 आणि 10. अरे ह्याच्यात तर 50 दिलंच नाही, म्हणून पर्याय नंबर 2 तर कधीच येणार नाही. त्याच्यानंतर ह्याच्यात 1 दिला नाही म्हणून हे पण पर्याय येणार नाही. आणि आता तुम्ही नीट पहा, याच्यामध्ये 10 दिला नाही म्हणजे पर्याय नंबर 1 पण येणार नाही. म्हणून उत्तर पर्याय नंबर किती? कोणता पर्याय येतो यापेक्षा कोणते 3 पर्याय येत नाहीत हे कळालं तर उरलेला पर्याय उत्तर. बघा आता सहावा प्रश्न, 45 या संख्येचे एकूण किती विभाजक आहेत असा प्रश्न. फार सोपं आहे रे मुलांनो. 45, मग 45चा सगळ्यात लहान 1, शेवटचा 45 झाले एवढं. त्याच्यानंतर काय, 2 न जात आहे का नाही, 5 आणि 4 9, म्हणून 3 न जात आहे. मग 3 3 1 3, 3 5 3 त्रिक 9, 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 4, किती रे, 3 1 3 आणि 3 5 15. म्हणजे बघा 15 त्रिक 45 आलं. नंतर 1 झालं, 3 झालं, नंतर किती नाही, नंतर 5, 5 न 45ला भागला, 5 9 45. नंतर किती न भाग जाईल, 5 नंतर 6 न नाही जात, 7 नाही, 8 नाही, डायरेक्ट 9. म्हणजे 45चे विभाजक आहे ते एवढे. आणि प्रश्न काय विचारलाय, या संख्येचे एकूण किती विभाजक आहेत, तर 6, म्हणून पर्याय नंबर किती आलं, 2. चुकलं का बरोबर आहे?
काहीही होऊ, <clears throat> एक प्रश्न आपला एका मिनिटाच्या आत व्हायला पाहिजे. सातवा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या संख्येला दोनच विभाजक आहेत? मग आता तुम्ही नीट पाहिलात तर 34 ही संयुक्त संख्या 39ला 3 भाग जात आहे, 35ला 5 भाग जात आहे, 34ला 2 भाग जात आहे, पण 37ला कशानंच भाग जात नाही, म्हणजे मूळ संख्या. आणि मूळ संख्या असेल तर त्याला फक्त किती असतात? दोनच विभाजक. एक म्हणजे एक अंक आणि दुसरं म्हणजे ती स्वतः संख्या. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4. बालमित्रांनो पाहूया बरं आता आठवा प्रश्न, 36च्या एकूण विभाजकाची संख्या. आता 36चे एकूण विभाजक किती आहे ते काढावं लागेल ना. मग बघा 36चे पहिलं काय 1, नंतर कोण 36, नंतर काय 2, नंतर किती रे 18, नंतर काय 3, नंतर किती 12, 12 12 12 2 12 3 36, नंतर काय 4 आणि 4 नंतर किती 9 चोक 36, हां, आणि नंतर किती रे 6 आणि झालं. म्हणजे आता 36चे किती ते 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे हे झाले एकूण 9. आणि पुन्हा काय म्हणले 24च्या एकूण विभाजकांच्या संख्येपेक्षा किती जास्त आहेत? मग 24चे काढावं लागेल. 1 असतंय 24 असते, नंतर काय 2 असतंय 12 असते, नंतर 3 आहे 8 3 24, नंतर 4 25 4 सख 24, 5 आहे का नाही, म्हणजे इथं किती झाले 1 2 3 4 आणि 4 8, म्हणजे हे 8 आहे तर 9, म्हणजे हे 1 न जास्त आहे. म्हणजे उत्तर पर्याय नंबर किती आलं? समजलं सगळ्यांना? बघा बरं बालमित्रांनो, नववा प्रश्न काय दिलाय तर पुढीलपैकी कोणत्या जोडीतील, ह्या बघा ह्या जोड्या पर्यायाच्या जोडीतील संख्यांना फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे. अरे किती सोपं आहे रे, अरे बापरे, एक सामायिक म्हणजे सारखा. आता बघा तुझ्याकडे एक लाल पेन, तुझ्याकडे एक लाल पेन, म्हणजे लाल पेन सामायिक आहे का नाही, वेगवेगळी, पण तुझ्याकडे एक काळी पेन आणि त्याच्याकडे काहीच नाही, म्हणजे दोघांमध्ये एकच पेन आहे, काळी पेन, बरोबर आहे दोघात. पण लाल पेन ही कशी आहे सारखी सामायिक, तसं सामायिक म्हणजे दोघांकडं पण असणार म्हणजे सामायिक. हां, तर आता इथं काय म्हणलंय की पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्यांना फक्त एक हाच सामायिक विभाजक आहे. मग आता तुम्ही नीट बघितलात तर ह्याच्यामध्ये मूळ संख्या कुठं दिसायली आहे का रे? हा, <laughs> पर्याय नंबर 3 मध्ये ही मूळ संख्या आहे. म्हणजे 19चे अवयव काय पडतील मग? 19चे अवयव पडतील 1 आणि 19, आणि 24चे पडतील 1 2, बाकी लांब पडत राहतील आणि सगळ्यात 24 येईल. पण 19 येईल का ह्याच्यात? नाही. म्हणजे त्या दोघांमध्ये सारखं कोण आहे? फक्त 1 1. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती?
3. मूळ संख्या कुठं आहे तेवढं बघायचं. बघा, प्रश्न वाचला दमानी की लगेच उत्तर येते बरं का बाळांनो. काय दिलं बघा, 10वा प्रश्न, पुढीलपैकी 44 व 68 या दोन संख्यांचे सामायिक विभाजक कोणते? सारखे सारखे असलेले. मग आता तुम्हीच सांगा, 11 म्हणलं इथं बरं का, 1 2 4 व 11. 11 44 ही संख्या 11च्या पाड्यात येते, पण 68 येईल का? नाही, म्हणून पर्याय नंबर 1 येणार नाही. त्याच्यानंतर पर्याय नंबर 4 44 म्हणले, मग 44 तर 44चा आहे, पण 68चा आहे का? नाही. म्हणजे ह्याच्यात पर्याय नंबर 1 आणि पर्याय नंबर 4 कधीच येणार नाहीत. पण तुम्ही नीट बघितलात तर पर्याय नंबर 2मध्ये 17 आहे, 17च्या पाड्यात 68 येतात, पण 17च्या पाड्यात 44 येतात का? नाही. मग इथं पण हे पर्याय चुकला, म्हणजे 4 पैकी 3 पर्याय चुकीचे सापडले की उरलेला पर्याय आपलाच. मग कसोट्याप्रमाणे 1 न भाग जाते, 2 न भाग जाते आणि 4 नही भाग जाते, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. बालमित्रांनो, प्रश्न सोपे असतात, फक्त त्याच्यात काय काय सांगितले ते लक्षात ठेवा. 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती असं म्हणले बरं का, पर्याय दिलेत आणि 24ची विभाजक. मग 24चं कोण आहे? सगळ्यात पहिल्यांदा 1 आहे, नंतर 24 आहे, नंतर 2 आहे आणि नंतर 12 दुनी 24, नंतर 3 आहे आणि 8 त्रिक 24, नंतर 4 आहे आणि 6 चोक 24, 5 नाही आहे, बरोबर आहे. मग आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची. मग आता किती येईल बघा, आता ह्या दोघाची बेरीज आली 20, ह्या दोघाची बेरीज आली 20 आणि 4 आणि 4 आणि 4 8 आणि 2 ह्याची बेरीज आली 10, 20 20 40 आणि 1 50. पर्याय नंबर आहे का इथं? हां, इथं 30 आहे. हां, 30 आणि 30 60, म्हणून उत्तर पर्याय नंबर किती आलं? 3. सगळ्यांना समजलं बालमित्रांनो? बघा, थोडीही घाई केली तर उत्तर असं येतंय की जे पर्यायात नाहीच, म्हणून घाई करायची नाही. हा भाग सगळ्यांना समजला असेल अशी आशा करतो. तुम्ही छानपैकी अभ्यास केला त्याबद्दल धन्यवाद.